महार बटालियनच्या वर्धापन दिनानिमित्त बुलढाण्यात भव्य मिरवणूक. महार रेजिमेंट देशातील सर्वोच्च बलिदान शूरवीरांचे रेजिमेंट मेजर जनरल संजय सी मेस्टन. इतिहासातील अनेक घटनेचे दाखले देत महार ही जात शौर्यवान असल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यापूर्वी काळात ब्रिटिशांना पटवून दिलं होतं. प्रामाणिक, विनम्र आणि स्वाभिमानाचा महार जातीचा गौरवशाली इतिहास आहे. याचे दाखले देत ब्रिटिशांनी द्वितीय विश्वयुद्धाच्या अनुषंगाने सैन्यबल वाढवावे या हेतूने 1 ऑक्टोबर 1941मध्ये महार रेजिमेंटची स्थापना करून वंचित असलेल्या महार जातीतील शूरवीरांना त्याच्यातील शौर्य दाखवण्याची संधी दिली. या स्मरणार्थ दरवर्षी भारतभर महार रेजिमेंट स्थापना दिवस साजरा केला जातो. बुलढाण्यात देखील 84वा महार रेजिमेंट वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे.
आज महार रेजिमेंटचा वर्धापन दिन आहे, काय कार्यक्रमाचं आयोजन कसं आहे?
सर्वप्रथम सर्व भारतीयांना महार रेजिमेंटच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महार रेजिमेंट ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आमच्यासाठी एक धरोहर आहे, विरासत आहे आणि ती विरासत जपण्याचं कार्य आणि काम या सर्व सैनिकांच्या माध्यमातून आपण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने हे काम अविरतपणे चालू आहे. याबरोबर सिनियर लोकांचा, ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनावरती मार्ग पळत आणि मार्गक्रमण आम्ही करत आहोत. आणि यश सिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांचं एक मोठं असं संघटन पूर्ण महाराष्ट्रभर आपण तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सैनिकांच्या समस्या, महार रेजिमेंटचा प्रलंबित मागण्या शिवाय आंबेडकरी चळवळीला बळ देण्याचं भव्य असं कार्य या यश सिद्धी सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून होत आहे.